नमस्कार. आज आपण भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील श्लोक क्रमांक 21 ते 25 पाहणार आहोत. पाहूयाल तर श्लोक 21वा. वेदाविनाशिनं नित्यं य एनमजमव्ययं कथं स पुरुषः पार्थ कंघातयति हंतिकम. याचा विनोबांनी सांगितलेला अर्थ काय ते बघूया. निर्विकारची हा नित्य जन्म मृत्यू पर, जाणे हे तत्व तो कैसा भारी वा मारवी कुणा. याचा ते आपण शब्दार्थ बघूया प्रत्येक शब्दाचा. वेद म्हणजे जो जाणतो, अविनाशीनम म्हणजे अविनाशी, नित्यम म्हणजे नित्य अस्तित्वात असणारा, यह म्हणजे जो कोणी, एनम म्हणजे हा आत्मा, अजम म्हणजे जन्मरहित, अव्ययम म्हणजे निर्विकार किंवा क्षयरहित, कथम म्हणजे कसा, सह म्हणजे तो, पुरुषः म्हणजे पुरुष, पार्थ म्हणजे हे पार्थ, कम म्हणजे कोणाला, घातयती म्हणजे मारवितो, हंती म्हणजे मारतो, कम म्हणजे कोणाला. याचा अर्थ असा आहे की हे पार्थ, आत्मा अविनाशी, शाश्वत, अजन्मा आणि अव्ययी आहे. अविनाशिनम म्हणजे अविनाशी आणि नित्य म्हणजे नित्य अस्तित्वात असणारा म्हणजे शाश्वत असं जाणणारा आणि अव्ययी आहे. हे जाणणारा जर पुरुष असेल तर तो कोणाला कसा मारील किंवा कोणाला कसा मारवील, म्हणजे कोणाच्या तर हातून तो कोणाला कसा मारवील. तर आपण पाहिलंय याच्या आधीच्या श्लोकामध्ये श्रीकृष्णांनी अर्जुनाला बऱ्याच गोष्टी सांगितल्यात आत्म्याविषयी. हा पण संपूर्ण दुसरा अध्याय हा शरीर आणि आत्मा ह्याविषयीच आपल्याला दिसतो. अर्जुन अजूनही शोकामधनं बाहेर येत नाही. अजूनही त्याला असं वाटते की मी भीष्मांना का मारायचं, मी माझ्या गुरूंना का मारायचं, मी माझ्या सगळे संबंधींना का मारायचं. आणि जेव्हा तो हतबल होतो आणि आता सांग पार्था, तू सांग श्रीकृष्णा, तू मला सांग, आता तूच माझा सारथी आहेस आणि तूच माझा मनकवडाही आहेस, माझ्या मनातल्या भावना तुला कळतात, त्यामुळे तूच आता मला मार्गदर्शन दे. त्यावेळेला श्रीकृष्ण त्याला आत्मा आणि शरीर याविषयी सांगत असतात. तेव्हा शरीर आणि आत्म्यामधला फरक ते त्याला सांगतात.
मागच्या श्लोकामध्ये आपण बघितलं की त्यांनी सांगितलं की आत्मा हा अमर आहे, तो जन्म घेणाराही नाही, जन्म मृत्यू पावणाराही नाही, तो आजन्म आहे. या श्लोकामध्ये तर ते म्हणतात की आत्मा हा अविनाशी आहे, शाश्वत आहे किंवा अजन्म आहे, म्हणजे ज्याला जन्म नाही, ज्याला मृत्यू नाही, म्हणजे तो कधी जन्मला हे माहीत नाही आणि तो कधी जन्मणार आहे असंही नाही, तो अस्तित्वातच आहे, सगळीकडे भरून राहिलेला आहे तो आत्मा. असा आत्म्याचं ज्यांना माहिती आहे, जो जाणतो आत्म्याचं स्वरूप, तो कशाला बरं कुणाला मारवेल किंवा मारेल किंवा कुणाच्या तरी हातून मारेल, हिंसा कशाला करेल? हे सांगताना अर्जुन परत काय होतो, आश्चर्यात पडतो की असं तर तो म्हणतो आत्मा कुणाला कशाला मारवेल, आणि मग श्रीकृष्णाने तर किती हत्या केलेली असतात, कंसवध केलेला असतो, पूतना वध केलेला असतो, शिशुपालाचा वध केलेला असतो. त्याच्या मनात संभ्रम येणं किंवा आपल्याही मनामध्ये संभ्रम निर्माण होणं साहजिक आहे की एकदा एका बाजूला श्रीकृष्ण म्हणतात की आत्म्याला आत्मा कधी मरत नाही, मग कशाला आपण मारायचं किंवा मारायचं, तर तसं नाहीये. श्रीकृष्णाने ज्या लोकांना मारलं ते अधर्माच्या बाजूने होते, समाज कंटक होते, ज्याने समाजाचा विध्वंस होत होता, समाजाला ज्याचा त्रास होत होता, अशा लोकांची हत्या करणं हे कधीही वाईट नसतं. आता इथे दुर्योधन आहे, दुर्योधन आणि कौरव बाकीचे हे कुठल्या वळणाने चालले होते हे आपल्याला बघितलं आपण, माहिती आहे आपल्याला. आणि त्या वळणावर त्या अधर्माची साथ देणारे अर्थस्य पुरुष म्हणून भीष्म, द्रोण ह्यासारखे जे श्रीकृष्णाला भजतात, श्रीकृष्णाला मानतात, ते लोक सुद्धा अर्थस्य दासा म्हणून ते दुर्योधनाच्या बाजूने लढायला, अधर्माच्या बाजूने लढतायत, मग त्यांना मारणं काहीही वाईट नाही. त्यामुळे तू कुणाला मारत नाहीयेस किंवा तू कुणालाही जास्त करून त्रास देत नाहीयेस, हा आत्मा आहे, आत्म्याला तू मारतच नाहीस, त्यांचे आत्मे तसेच राहणार आहेत, आज आहे तर उद्या नाही असं नाहीये त्या आत्म्याचं, आत्मा हा तसाच राहणार आहे, फक्त तू त्यांच्या शरीराला मारतोयस हे श्रीकृष्ण अर्जुनाला वारंवार पटवून देत आहेत. पुढचा श्लोक आपण बघूया, श्लोक क्रमांक 22.
वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि यन्यानि संयाति नवानि देही. आपल्याला विनोबाजी काय म्हणतात ते बघूया. सांडूनिया जर्जर जीर्ण वस्त्रे मनुष्य घेतो दुसरी नवीन, तशीच टाकुनी जुनी शरीरे आत्मा ही घेतो दुसरी निराळी. विनोबाजींच्या भाषेमध्ये आपल्याला साधारणतः या श्लोकाचा अर्थ कळलेला आहे आणि हा श्लोक आपल्याला सर्वांना माहितीही आहे, त्याच्यावरच आपण आता बोलणार आहे. तत्पूर्वी आपण त्या शब्दांचे अर्थ बघूया. वासांसी म्हणजे वस्त्र, जीर्णानी म्हणजे विरलेली, खराब झालेली, यथा म्हणजे ज्याप्रमाणे, विहाय त्यागून, नवानी नवीन वस्त्र, गृह्णाती ग्रहण करणे, नर म्हणजे मनुष्य, अपराधी म्हणजे दुसरी, तथा म्हणजे त्याप्रमाणे, शरीराणी म्हणजे शरीर, विहाय म्हणजे त्यागून, जीर्णानी निरुपयोगी, अन्यानी म्हणजे निराळी, संयाती म्हणजे खचित धारण करणे, नवानी नवीन, देही म्हणजे देहधारी. म्हणजे ज्याप्रमाणे मनुष्य जीर्ण वस्त्रांचा त्याग करून नवीन वस्त्रे धारण करतो, त्याचप्रमाणे आत्मा ही जीर्ण आणि निरुपयोगी शरीराचा त्याग करून नवीन भौतिक शरीरे धारण करतो. श्रीकृष्ण अर्जुनाला वेगवेगळी उदाहरणं देऊन पटवून देत असतात की बाबा रे, तू काही अधर्म करत नाहीयेस. मोक्षपदाला जर तुला जायचं असेल तर तुला क्षत्रियत्व जपायलाच पाहिजे. समोरून तुला आता युद्धाचं आमंत्रण आलेलं आहे, तुला पुकारलेलं आहे, तर तुला ते नाही म्हणता येणार नाही. तू विनाकारण शोक करतोयस की हे माझे सगळे संबंधी आहेत, मी त्यांना कसं मारू, मग मी मोक्षपदाला जाईन का, मी अधर्म करतोय, मी यांना मारलं तर मला पाप लागेल, मग मी कुणावर राज्य करू, हा सर्व सर्व विचार तू आता सध्या तुर्तास बाजूला ठेव. तू कुणालाही मारत नाहीस. आत्मा आहे, ज्या प्रत्येक शरीरामध्ये आत्मा मुख्य असतो आणि शरीर हे दुय्यम असतं, हे श्रीकृष्ण पटवून देत आहे. शरीराचं स्थान हे माध्यम म्हणून केलेलं आहे.
आपल्याला शरीर आणि आत्मा यामधला फरक जर बघायचा असेल तर शरीर ही अवस्था बदलतो, बालपणातून तरुणपण, तरुणपणातनं प्रौढपण, प्रौढपणातनं वृद्ध आणि नंतर ते नाश पावतो. पण आत्मा तोच आहे, तसाच आहे, अवस्था बदलत नाही. आत्मा शरीर बदलतो. जसं आपण जुनं झालेलं किंवा फाटकं झालेलं वस्त्र आपल्या शरीरावरचं बदलून टाकतो. आपण काही फाटकी वस्त्र, जुनी जीर्ण झालेली वस्त्र, तुकडे पडलेले वस्त्र कधीच वापरत नाही. आपण काय करतो, त्याचा त्याग करतो आणि नवीन वस्त्र घालतो. साडी जर एखादी फाटलेली असेल तर ती आपण नेसत नाही, तर ती आपण बदलतो. ज्याप्रमाणे शरीरावरची वस्त्र आपण टाकून देतो, नवीन घालतो, त्याप्रमाणे आत्मा काय करतो, देहरूपी वस्त्र जे जीर्ण झालेलं आहे, जे थकलेलं आहे, जे रोगिष्ट झाले किंवा ज्याचा आता काही उपयोग नाही, जे निरुपयोगी झालेलं आहे, त्या देहाचा तो त्याग करतो आणि दुसऱ्या देहांमध्ये तो प्रवेश करतो. शरीर वस्त्र बदलतो, आत्मा शरीर बदलतो. हा मोठा फरक आहे. आत्मा तोच राहतो. मग शरीर आणि आत्मा एकत्र कसं? ज्यावेळेला आपण शरीर धारण करतो त्यावेळेला आत्मा असतो आपला. आत्माचं माध्यम दाखवण्याचं म्हणजे शरीर आहे. आपण शरीरावरून एखादी व्यक्ती ओळखतो, ही व्यक्ती आहे, या व्यक्तीचा असा असा स्वभाव आहे, ही अशी अशी आहे. तिचं एक काहीतरी वैशिष्ट्य असतं प्रत्येक शरीराचं किंवा प्रत्येक व्यक्तीचं. व्यक्ती कधी होते, ती आत्म्यासहित जे शरीर धारण करतं ती तेव्हा ती व्यक्ती होते. त्याचं एक वैशिष्ट्य असतं. त्याच्यामध्ये जे काही चैतन्य असतं, जे चैतन्य वाहत असतं, ज्या चैतन्याच्या रूपाने आपण त्यांना ओळखतो, तो चैतन्य म्हणजेच आत्मा. त्या चैतन्याचा जर ऱ्हास झाला तर शरीर पडतं, शरीर मृत होतं आणि आत्मा काय करतो, त्याच्यातून निघून दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो. म्हणजे शरीर हे माध्यम आहे एखाद्या गोष्टीचं, म्हणजे एखाद्या व्यक्तीला दाखवण्याचं ते माध्यम आहे, ज्याच्यातर्फे आपण त्या व्यक्तीला ओळखतो. त्याच्यामध्ये जे चैतन्य वास करतो तो म्हणजे आत्मा. चैतन्य संपलं की शरीर पडतं, म्हणजे शरीर मृत होतं. मग या सगळ्या खटाटोपामध्ये तुझा संबंध कुठं आला असं श्रीकृष्ण विचारतात. शरीर हे जन्माला आलं की ते मृत्यू पावणारच असतं, कुठलीही वस्तू असू दे, जन्माला आली किंवा निर्माण झाली की त्याचा अंत निश्चित आहे. फक्त एकच गोष्ट अशी, ही चैतन्यरूपी आत्मा, की त्याला कधीही मरण नाही, त्याला कधी जन्म नाही, तो सनातन आहे.
तो आहेच, तो होता किंवा होणार आहे असा नाही, तो सर्वत्र आहे, सर्व संपूर्ण विश्वामध्ये पसरलेला आहे, ब्रह्मतत्व आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे शरीर बदलतो, आत्मा बदलतो, शरीर आत्मा बदलतो, कशाप्रमाणे, ज्याप्रमाणे आपण शरीरावरची वस्त्र बदलतो, त्यामुळे हे नित्य नियमाने चालत येणारी गोष्ट आहे, त्याचा तू शोक करू नकोस. आणि हे पार्था, ते आता धनुष्य उचल आणि युद्धाला तयार हो, असं श्रीकृष्ण सांगतात. आता पुढच्या श्लोकामध्ये ते काय सांगतात ते आपण पाहूया. श्लोक क्रमांक 23. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. विनोबाजी म्हणतात, शस्त्रेन चिरती ह्यास ह्यास अग्नीन जाळितो, पाणीन भिजवी ह्यास ह्यास वारान वाळवी. न म्हणजे नाही, एनम म्हणजे या आत्म्याला, छिंदंती म्हणजे कापून किंवा तुकडे करून, शस्त्राणी शस्त्रे, न म्हणजे नाही, एनम म्हणजे या आत्म्याला, दहती म्हणजे जाळणे, पावकहा म्हणजे अग्नी, न म्हणजे नाही, च म्हणजे सुद्धा, एनम म्हणजे या आत्म्याला, क्लेदयंती म्हणजे भिजवणे, आप म्हणजे पाणी, न म्हणजे नाही, शोषयती म्हणजे कोरडा करणे, आणि मारुतः म्हणजे वारा. म्हणजे याचा अर्थ असा आहे की या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाही, अग्निद्वारे त्याला जाळताही येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवताही येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकवता पण येत नाही. आत्ताच आपण बघितलं मागच्या श्लोकांमध्ये की शरीराचं आणि आत्म्याचं मिलन झालं, त्यांच्यामध्ये चैतन्य निर्माण झालं की तो काय होतो, एक व्यक्ती म्हणून तयार झालेला असतो, त्याला आपण ओळखत असतो. हा भीष्म आहे, हे द्रोण आहे, हे कृपा आहे, हे श्रीकृष्ण आहे, हा अर्जुन आहे, ही मी आहे, हा हे तुम्ही आहात. पण ह्या शरीरामधलं जर चैतन्य संपलं तर ही समोरची जी व्यक्ती आपण ज्या नावाने ओळखतो ती मृत पावते, पण आत्मा नाही.
प्रत्येकाला अंत आहे, प्रत्येक वस्तूला अंत आहे, प्रत्येक व्यक्तीला अंत आहे, प्रत्येक प्राण्याला अंत आहे, पण आत्म्याला अंत नाही. आत्मा ही कुठलीही वस्तू नाहीये किंवा आत्मा ही कुठलाही शरीर नाहीये किंवा एखादा पदार्थ नाहीये की ज्याचा तुकडा होईल किंवा ज्याचा नाश होईल. म्हणून ते म्हणतात की आत्म्याला काय करता येत नाही, कुठल्याही शस्त्राद्वारे त्याचे तुकडे करता येत नाही, त्याला अग्निद्वारे त्याला जाळता येत नाही. म्हणजे जेव्हा आपण मरतो तेव्हा आपल्या मेल्यानंतर आपल्याला काय वाटतं की त्याचा आत्मा पण गेला. नाही, आत्मा हा जळत नाही. पाण्याने त्याला भिजवता येत नाही आणि वाऱ्याने त्याला सुकवता पण येत नाही. असा हा आत्मा आहे. तो काय करतो, फक्त शरीर बदलतो आणि पुन्हा नव्याने त्याचा प्रवास चालू होतो. म्हणून हे श्रीकृष्ण म्हणतो की हे अर्जुना, तू कसलाही शोक न करता आता तरी समजून घे. तू कुणालाही मारत नाहीयेस किंवा कुणालाही मारवत नाहीयेस. तुझ्याच्याने जे काय होतंय ते तुझं तू कर्तव्य करत राहा. तुझ्या कर्तव्यामध्ये तू बाधा येऊ देऊ नकोस. कारण काय की ज्याच्या पाठीशी श्रीकृष्ण आहे म्हणजे त्याच्या प्रचंड त्याच्या धर्म पाठीशी आहे, आणि ज्याच्या पाठीशी दुर्योधन किंवा अधर्म आहे त्यांचा नाश हा निश्चित आहे. त्यामुळे की स्वतःच्या जीवाची खात्री विजयाची खात्री असलेला, कमालीचा आत्मविश्वास असलेला आणि ज्याच्या पाठीशी श्रीकृष्ण आहे, म्हणजे प्रत्यक्ष धर्म ज्यांच्या पाठीशी आहे, तेव्हा मोठ्या विश्वासाने तो शत्रू पक्षावरील वीरांना समाचार घेण्यासाठी पाहू इच्छित आहे. असं कोण म्हणतंय कुणाला? संजय सांगतोय धृतराष्ट्राला की ह्याच्या पाठीशी श्रीकृष्णासारखा माणूस आहे जो धर्माचं रक्षण करणार आहे, धर्माच्या दृष्टीने चालणार आहे, त्याचा विजय हा निश्चित आहे. हे धृतराष्ट्राला पण तो सांगताना आपण ऐकतो. आणि हे कोण सांगत असतं? प्रत्यक्ष रणांगणावर श्रीकृष्ण अर्जुनाला पटवून देतोय की हे बाबा रे, आता तरी तुझं धनुष्य उचल, कारण आत्म्याचा विनाश नाही करत आहेस तू, त्याला कोणी तोडत नाही, कोणी मारत नाही, कोणी भिजवत नाही, कोणी जाळतही नाहीये. त्यामुळे तू तुझं कर्तव्य कर आणि मोक्षपदाला तू जर तुझं कर्तव्य योग्य रीतीने पार पाडलंस तर तू खरा ज्ञानी म्हणेन मी तुला, आणि तुझं कर्तव्य तू पार पाडलंस तर तू मोक्षपदालाही जाशील. असा विचार करणं आता तू सोडून दे. पुढच्या श्लोकामध्ये काय म्हणताय बघूया. पुढचा श्लोक, श्लोक क्रमांक 24.
अच्छेद्योऽयमदाह्योऽयम् अक्लेद्यो शोष्य एव च नित्यः सर्वगतस्थाणुः अचलोऽयं सनातनः. विनोबाजी म्हणतात, चिरवे जाळवे नाहा भिजवे वाळवे हीना स्थिर निश्चल हा नित्य सर्वव्यापी सनातन. अच्छेद्य म्हणजे न तुटणारा, अयम म्हणजे हा आत्मा, अदाह्य म्हणजे न जळणारा, अयम म्हणजे हा आत्मा, अक्लेद्य म्हणजे न विरघळणारा, अशोष्य म्हणजे न सुकवणारा किंवा न सुकणारा, एव म्हणजे निश्चित, च म्हणजे आणि, नित्य म्हणजे शाश्वत, सर्वगतः म्हणजे सर्वव्यापी, स्थाणूर अपरिवर्तनीय, अचल म्हणजे निश्चल, अयम म्हणजे हा आत्मा, सनातन म्हणजे शाश्वत. थोडक्यात काय, हा आत्मा अविद्राव्य म्हणजे न तुटणारा आहे आणि त्याला सुकविणे किंवा जाळणेही शक्य नाही. हा नित्य, सर्वव्यापी, अपरिवर्तनीय, निश्चल आणि शाश्वत आहे. मागच्या श्लोकामध्ये आपण बघितलं, न छिंदंती न शस्त्राणि न दहती न पावकः, तोच प्रकार इथं आहे की ते म्हणतात की हा न तुटणार आहे आत्मा, न तुटणार आहे किंवा आणि काय आहे, ज्याला सुकवणं जाळणंही शक्य नाही, तो सर्वव्यापी आहे, सगळीकडे पसरलेला आहे, निश्चल आणि शाश्वत आहे, म्हणजे सनातन आहे. सनातन म्हणजे काय, जो कधी झाला माहीत नाही, कधी होणार आहे हेही माहीत नाही, जो आसेतू म्हणजे चालतच आलेला आहे, पहिल्यापासून चालत आलेला आहे, चालतच राहणार आहे, असा जो धर्म आहे, जसा धर्म असतो तसा हा आत्मा आहे. आत्म्याला सुरुवात नाही, शेवट नाही, त्याला जाळणारा कोण नाहीये, तोडणारा कोण नाहीये, मारणारा कोण नाहीये, भिजवणारा कोण नाहीये, तुकडे करणारा कोण नाहीये, असा हा आत्मा अविनाशी आहे. तर अशा आत्म्याचं तू विचार कर, हे तू जाण, जेव्हा तू जाणशील तेव्हा तू ज्ञानी होशील. तर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की हे जे आयुष्य आहे ते क्षणभंगूर आहे, तुझे विचारही क्षणभंगूर आहेत. यामध्ये कुळाचार किंवा कुळाचा नाश होणं किंवा उद्या कुळ निर्माण होणं या सर्व फापट पसाऱ्याच्या विचारातून तू बाहेर ये.
या आत्म्याला काहीही कोणीही छेद घालू शकत नाही, या आत्म्याला कोणीही मारू शकत नाही. त्यामुळं तू खुशाल आपल्या या सगळ्या मनातल्या विचारांना बाजूला सारून तू खुशाल युद्ध कर, शत्रूंना समोरच्या मार आणि अज्ञानयुक्त तुझी विचारसरणी आहे ती तुर्तास बाजूला ठेव. श्रीकृष्ण हे वारंवार त्याला सांगतायत. आत्मा हा खूप अमर आहे, आत्म्याचा विनाश संभव नाही. त्यामुळे हे अर्जुना, तू आता काय कर, ह्या विचारातनं बाहेर ये आणि युद्धाला तयार हो, कारण या आत्म्याला कुणीही मारत नाही. तू आत्मा मारत नाहीयेस, म्हणजे शरीराचा जो मूळ गाभा आहे त्याला तू मारत नाहीयेस. तू वरच्यावर लोकांना मारतोयस, त्याच्या शरीराला मारतोय. जसं वस्त्र आपण टाकून फेकून देतो तसं तू ते शस्त्र निर्विकार, ज्याचा आता काहीही उपयोग नाही अशा त्या देहधारी वस्त्राला तू मारतोयस. उलट अशा शरीरातनं आत्म्याला तू मुक्त करतोयस आणि हे चांगलं करतोयस तू. त्यामुळं आता त्यांचं अधर्म जर आपल्याला संपवायचा असेल त्यांचा, तर ह्या देहधारी लोकांना तू मारलंच पाहिजे. तू आत्म्याला मारत नाहीयेस, आत्म्याला तू कोणीच मारू शकत नाही, तू जाळू शकत नाही, मारू शकत नाही, तोडू शकत नाही. त्यामुळं तू बिनधास्तपणे पुढे हो आणि या सर्वांना तू त्यांचा समाचार घे आणि युद्ध कर. पुढच्या श्लोकामध्ये काय म्हणतायत बघूया. श्लोक क्रमांक 25. अव्यक्तोयमचिन्त्योऽयम् अविकार्योऽयमुच्यते तस्मादेवं विदित्वैनं नानुशोचितुमर्हसि. विनोबाजी म्हणतात, न देखुये न चिंतुये बोलिला निर्विकार हा, जाणून ह्या परी आत्मा शोक योग्य नसे तुझ. शब्दार्थ बघूया. अव्यक्त म्हणजे अव्यक्त, अदृश्य म्हणजे अव्यक्त म्हणजे अदृश्य, अयम म्हणजे हा आत्मा, अचिंत्य म्हणजे अकल्पी, अविकार्य अविकारी, अपरिवर्तनीय, उच्चते म्हणजे म्हटलं जातं असं, तस्मात म्हणजे म्हणून, एवं म्हणजे याप्रमाणे, विदित्वा म्हणजे योग्य रीतीने जाणणे, एनम म्हणजे हा आत्मा, न म्हणजे नाही, अनुशोचितुम म्हणजे शोक करण्यास, अर्हसी योग्य आहेस.
हा आत्मा अदृश्य, कल्पनातीत आणि अपरिवर्तनीय आहे असं म्हटलं जातं. हे वास्तव जाणून तू शरीराविषयी शोक करू नकोस. शोक तू नानुशोचितुमर्हसी म्हणजे तू शोक करू नको. आता पण आपण तेच तर बघतोय की आत्मा हा अविनाशी आहे, तर अदृश्य आहे, दिसत नाही आत्मा आपल्याला, शरीराच्या आतमध्ये असतो, तो दिसत नाही, आपण त्याला जाणू पण शकत नाही, पण तो आहे अस्तित्वात. अशा या कल्पनातीत अपरिवर्तनीय आत्म्याला त्याचं वास्तव जाणून घे, त्याचा अर्थ किंवा त्याला मी सांगतो त्या पद्धतीने अनुभव घे त्याचा, मग तुला शोक करण्यास काहीही गरज नाही. आत्माविषयी शोक करण्याच्या वृत्तीचा निषेध करताना श्रीकृष्ण अर्जुनाला हे म्हणतात की आत्म्यालाच अव्यक्त असे म्हणतात. अव्यक्त म्हणजे इंद्रियांना गोचर न होणारा असा, अचिंत्य म्हणजे मनानेही जाणण्यास अशक्य असा. इंद्रिय आणि विषय यांचा संयोग जोपर्यंत असतो तोपर्यंतच आत्म्याचे अस्तित्व असते, परंतु त्याचा बोध स्पष्टपणे होत नाही, तो अचिंत्य आहे. आपल्याला जाणवतो हे शरीर जोपर्यंत उभं आहे, त्यातलं चैतन्य आपण बोलतो, करतो, चालतो, तोपर्यंत आत्म्याचं अस्तित्व आपल्याला जाणवत असतं. का तर त्याचं चैतन्य जाणवत असतं. का तर शरीर हे माध्यम आहे, आत्मा दिसत नाही आपल्याला. आत्मा हा अपरिवर्तनीय जरी असला तरी तो अदृश्य आहे, कल्पनातीत आहे. आपल्याला त्याला कल्पनेनेच जाणला पाहिजे. म्हणून हे अर्जुना, तू तुझ्या मनाचं नियमन करण्याची गरज आहे. मनाचा निरोध आवश्यक आहे आणि मनाच्या या निरोधाला म्हणजे साधना करणाऱ्यालाच तो पाहता येतो. यासाठी मोठी साधना आवश्यक आहे. त्याच्यापेक्षा ज्ञान मिळवणं, हे जाणून घेणं, मी तुला सांगतोय ते जाणून घे की आत्मा आणि शरीरामध्ये तू फरक समजून घे. तू मारतोयस तो फक्त वरचं वस्त्र, देहरूपी वस्त्र मारतोयस, तू आत्म्याला, त्यांच्या आत्म्याला तू मारत नाहीयेस. तर हे अर्जुना, उठ आणि युद्ध कर. त्यामुळे श्रीकृष्ण परत एकदा म्हणतात की आत्म्याचं स्वरूप जाणून भीष्म असो की द्रोण, त्यांच्या शरीराबद्दल मात्र तू शोक करू नकोस. समोरचे कोणीही असो, तू तुझा क्षत्रिय धर्म पाळ आणि तुझं तू कर्तव्य कर. थोडक्यात त्याला असं सांगायचं तर मी नाही का मारले अनेक लोकांना, मी मारलेले, दुष्ट लोकांना मारलेले, पण का तर ते अधर्म करत होते.
शिशुपालाला का मारलं तर त्याचे 100 अपराध त्याने पोटात घातले. ज्या वेळेला संपूर्ण समाजाला त्याचा त्रास व्हायला लागला तेव्हा श्रीकृष्णाने ते पाऊल उचललं. म्हणजे राष्ट्रधर्म त्यांनी महत्वाचा मानलाय. इथं सुद्धा जर अधर्माचं जर राज्य पसरणारा असेल तर त्याला वेळीच आवर घालून या अधर्माला रोखायला हवं. त्यासाठी तू शस्त्र हातात घे. यासाठी आत्मा आणि शरीराचा संबंध समजून घे. हा संपूर्ण अध्याय आपल्याला हेच सांगतोय. वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं देऊन श्रीकृष्ण आपल्याला हेच सांगायचा प्रयत्न करताय. तर आता आपण इथेच थांबू या श्लोकाला. पुढच्या श्लोकापासून आपण पुढचे विचार श्रीकृष्णांचे काय आहेत हे समजून घेऊ. धन्यवाद.
आशा करते तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक करा आणि शेअर करा. माझे इतर व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.